मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास आता रुपेरी पडद्यावर. शिवाजी दोलतांडे दिग्दर्शिका संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात. अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका. अंतरवाली सराटी येथून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपटाच्या प्रमोशनला सुरुवात. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनला ही हेतूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलतोंडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निमित्त निर्मितीने संस्थेचे गोवर्धन दोलतांडे या चित्रपटाच्या निर्मि निर्मितीसह चित्रपटालाच लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदंगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकर, कार्तिक दोलतोंडे, नर्मदा हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा कथा लिहिलेली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे.
निर्माता गोवर्धन दोलताडे. अं, आम्ही अं, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट अं, बनवण्यामागेच हेतू खूप मोठा आहे, कारण अं, आपण आतापर्यंत ऐतिहासिक चित्रपट खूप पाहिलेच अं, समाजातून अं, की जे अं, पुस्तकातून वाचले असतील, परंतु ते ज्यांच्यावरती, ज्या इतिहासावरती आपण चित्रपट पाहिले, पुस्तकं वाचली, त्या व्यक्ती आपल्यापर्यंत आता हयात नाहीत. परंतु हा एक असा इतिहास आहे की जगाच्या कानाकोपऱ्यात झालेला इतिहास आहे आणि ती व्यक्ती समोर असताना ते व्यक्तीसमोर होणारा हा पहिला चित्रपट आहे. कारण हा चित्रपट म्हणजे चित्रपट म्हणून नाही, तर एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती, कुठलाही आधार नसताना, कुठला म्हणजे श्रीमंती नसताना, कुठलं बाकीच्या सगळ्या गोष्टीचा बेस नसताना, एक शांततेच्या माध्यमातून एक समाजाच्या हक्कासाठी, आरक्षणासाठी एक जी लढाई उभा केली आणि ती लढाई प्रामाणिकपणे त्यांनी शेवटपर्यंत ती एक समाजाच्या म्हणजे जी लोक आहेत समाजाचे आपल्या, त्या समाजातील लोकांच्या सहकार्याने ती लढाई आज शेवट जिंकण्यापर्यंत नेऊन पोहोचवली. हे खूप मोठा संघर्ष आहे आणि प्रामाणिक संघर्ष आहे.
मी तर प्रत्येक ठिकाणी सांगतो की जरांगे पाटलांसारखा संघर्ष, एवढा प्रामाणिक संघर्ष प्रत्येक क्षेत्रात जर केला व्यक्तींनी, लोकांनी, तर तिथं त्यांना कुठंच कसल्याच यशापासून कुणीच रोखू शकणार नाही, कारण तो संघर्ष खूप महाभयानक आहे आणि तोच संघर्ष आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा चित्रपट सगळी लोक राज्यातील, मला गॅरंटी आहे की हा चित्रपट राज्यातील सगळी जनता हा चित्रपट नक्कीच पाहणार आहे, कारण ह्या चित्रपटाचे गाणं लॉन्च झालं, आम्हाला सुद्धा म्हणजे अनपेक्षित असं त्या गाण्यातून यश मिळालं आहे. कारण ते गाणं आज आपल्या देशामध्ये नंबर तीनला, म्हणजे हॉलिवूड असेल, बॉलिवूड बॉलिवूड असेल किंवा यूट्यूब जे चॅनल आहेत देशातले आपल्या, त्या सगळ्यामध्ये आज नंबर तीनला ते गाणं चालते. तर ह्याच्यातूनच आम्हाला अंदाज येतोय की जरांगे पाटलांवरती प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या किती मोठी आहे. आज आपण तीन दिवसात गाणं तीन नंबरला येते, तर आम्हाला खूप अपेक्षा आहेत समाजाकडून. एक सगळ्यात म्हणजे असा आत्तापर्यंतचा संघर्ष, एक वास्तववादी संघर्ष चित्रपटातून मांडला आहे. आम्हाला पाटलांनी पण खूप सहकार्य केलं, त्यांच्या सहकार्यांनी पण खूप सहकार्य केलं. आता बीडमधून आम्हाला यांचं पण खूप सहकार्य होते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जसं पाटलांचं स्वागत केलं लोकांनी, जनतेने, त्याच पद्धतीने आमचं सुद्धा प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत सहकार्य करतायत. मला खूप अभिमान वाटतोय की हा चित्रपट आपला समाज संपूर्ण इतक्या उंचीवर नेणार आहे की ते आजपर्यंत आमचं चित्रपट चित्रपटसृष्टीतली मी म्हणणार नाही रेकॉर्ड, पण खरंच आम्हाला या चार दोन दिवसातून असं जाणवतंय की आपण कुठलीही म्हणजे जसं इकडं पाटलांनी रेकॉर्ड केला आहे तसं हा चित्रपट सुद्धा एक रेकॉर्ड करणार आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा चित्रपट संपूर्ण राज्यभर कमीत कमी तीन हजार शोच्या माध्यमातून, ते पण एक उच्चांकी आकडा आहे आपला, की आतापर्यंत तीन हजार शोच्या माध्यमातून चित्रपट कुठला प्रदर्शित झालेला नाही आणि तो आपला चित्रपट होतोय. तरी पण सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा, आम्हाला काय त्यातून वाटलं तर प्रतिक्रिया कळवावं, कारण आम्ही ह्या गोष्टीवरती, जरांगे पाटलांच्या इतिहासावरती एका चित्रपटावरती आम्ही थांबणार नाहीत. अनेक चित्रपट निघणार आहेत, अनेक भाग निघणार आहेत. तर आम्ही काही जर आमच्याकडून राहिला असेल तर आम्ही दुसऱ्या भागामध्ये पण ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
म्हणजे प्रत्येक पूर्वी मी सांगितलं की त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये खरंच एक ताकद आहे. म्हणजे मी ज्यावेळेस नॉर्मल राहायचो त्यावेळेस मला काय वाटत नव्हतं, पण त्यांचे ज्यावेळेस कॉस्ट्युम त्यांच्यासारखं मी घालायचो, ही शाल घालायचो, गंध लावायचो, म्हणजे त्याच्यामध्ये एक वेगळी ताकद मला जाणवली. आणि खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे एक किस्सा तर मी कुठं सांगितलं नाही, पण आता आपल्याकडे सांगतो. ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या घरी शूटिंग आमचं होतं, ओरिजिनल लोकेशन वापरले आणि मी तिथे मोठी गाडी जात नव्हती, मी लांबून थोडं चालत चाललो या लुकमध्ये, आणि त्यांची मुलगी, त्यांच्या त्यांची स्वतःची मुलगी तिथे घरात बसली होती दारात, आणि मी जवळ गेलो चालत चालत चालून तिथे गेलो, ती मला म्हटली, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल पण ती म्हटली की मला दादा म्हणायची ती, दादा मी फसले अचानक. म्हणलं काय झालं? मला वाटलं पप्पा झाले. म्हणजे एवढं जर ते परफेक्ट होऊ शकतं तर आपण ह्याच्यामध्ये जिंकलो असं मला वाटलं. आणि खूप छान वेगवेगळे अनुभव आहेत. आणि ज्यावेळेस मी ह्या गेटअपमधून बाहेर पडतो त्यावेळेस तर मला कोणी चुकून हुकूनही ओळखत नाही. म्हणजे एक किस्सा सांगतो, या किराणा दुकानात मी बसलो होतो शूटिंग दरम्यान, दिवसभर तो माणूस मला एवढं पुढं पुढं करत होता, म्हणजे एकदम हे घ्या ते घ्या. आणि संध्याकाळी शूटिंग संपलं आणि त्याला म्हटलं की मी जरा फ्रेश होऊन मेकअप वगैरे काढून येतो. तर जाताना मला तो चहा घेऊन जा म्हटला, पण मी दोन मिनिटं म्हटलं फ्रेश होऊन मेकअप काढून येतो. आणि माघारी ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मी त्या दुकानात उभा राहिलो आणि तो मला म्हणतो की ते आता पाटील जे इथून गेले त्यांचं गाव कोणतं हो? म्हणजे मी दिवसभर तिथं बसलोय आणि मलाच तो माणूस आला विचारतो की जरांगे पाटलाची भूमिका करणार ती जी हिरो गेले त्यांचं गाव कोणतं आहे? म्हणजे एवढी त्याच्यात मी अं, झोकून घेतलं होतं, वाहून दिलं होतं. म्हणजे ज्यावेळेस मी त्या पात्रामध्ये जायचो ते डोक्यात तेच ठेवलं की आपण जरांगे पाटीलच आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि मी माझी भूमिका शंभर टक्के नाही पण नव्वद टक्के पार पाडण्याचा प्रयत्न केला. आणि अजून एक गोष्ट सांगतो की मी मला बऱ्याच जागा विचारतात की जरांगे पाटलांची आणि तुमची तब्येत जरा थोडीशी मॅच होत नाही. म्हटलं तब्येत जरी मॅच होत नसली तरी त्यांचे आणि माझे विचार मॅच होतात, त्याच्यामुळे भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली आणि आवडेल ते राज्याला.